साहेबांनी केलेलं आहे, त्याचं आपल्या समाज बांधवांनी अनुकरण करावं. त्यानंतर डॉक्टर कोळेकर साहेब बोलणार आहेत.
मोबाईल दे की, मोबाईल दे की. तू बघ तिथं लय हुशार रावडे.
असलेले सर्व मान्यवर आणि तुम्ही ज्याच्यासाठी ऐकण्यासाठी उत्सुक आहे असे सर्व गावातील नागरिक यांचं मी स्वागत करतो. प्रथम मी वाघमोडे साहेब यांचं अभिनंदन करतो की त्यांनी मला मागच्या आठवड्यात फोन केला आणि सर म्हणे वेळ भेटेल का? मी म्हटलं सर बोला काय काम आहे? तर ते म्हणे असं असं आपल्याला कार्यक्रम घ्यायचा आहे. तर नक्कीच मला अभिमान वाटतोय की आपल्या लोकांकडून आपल्या लोकांसाठी काहीतरी काम करायची मला संधी भेटली, त्याबद्दल मी वाघमोडे सरांच्या मार्फत तुमचंही अभिनंदन करतो की मला तुम्हाला थोडं काही जे काही शिकलो मी त्याबद्दल मार्गदर्शन करायचं आहे. एक तुम्ही असा विचार केला का जगाची लोकसंख्या किंवा भारताची लोकसंख्या एकशे पंचेचाळीस कोटी आहे आणि उत्पादन जे मांस बकरी आहे त्याचं उत्पादन कमी होत चाललंय. जर कोल्हापूरचा विचार केला तर कोल्हापूरमध्ये शेळ्या आणि मेंढ्याची संख्या दोन लाख सव्वीस हजार आहे. सगळ्यात जास्त कोल्हापूरला मटण खाल्लं जातं, मटण तर ती सगळी जास्त मागणी कुठून येतं? आटपाडी भागातून. सगळे तुमचे व्यापारी आटपाडी भागात जातात. तुम्ही असा विचार केलाय का आपण का तयार करू शकत नाही? त्याचं जे पैसे भेटणार आहे ते आपल्याला भेटतील. आता काळ खूप बदलत गेला. अगोदर बजाजची स्कूटी होती, ती आता काळाच्या ओघात बंद झाली. जर आता ही समोर बसलेली जी लोक आहेत हीच फक्त मेंढपाळ करतात, ही तरुण वर्ग सध्या मेंढपाळाकडे बघत नाही. तर ह्यांनी आता काळाच्या ओघात बदललं पाहिजे, कारण बंदिस्त गोटे केले पाहिजेत मेंढ्याचे पाळायचे, तर आपण पुढं जो हा व्यवसाय आहे तो टिकवणार आहे आणि भविष्यात अंडी मांस ह्याच गरज वाढणार आहे आणि लोकसंख्या वाढल्यामुळे आणि ह्याचं उत्पादन कमी होणार आहे. सध्या जी सातशे रुपये आहे त्याचं भविष्यात दीड दोन हजार असं मटणाचे रेट ह्या बाजारामुळे वाढतील, लोकसंख्येमुळे वाढतील. तर आपण का तयार करू नये? आपण तयार केलं पाहिजे. यासाठी काय केलं पाहिजे? किंवा सध्या जी आपली शेळ्या मेंढ्या आहेत याचं आपण नियोजन कसं करतो? तर याच्याच द्यायचं ना, हा पहिला मुद्दा. दुसरा, आजार आता झाला तर त्याची काळजी काय घ्यायची? आणि तिसरा मुद्दा की काय असे आजार असतात की जे होतातच, ते झाल्यानंतर आपण काय काळजी घेऊ शकतो. या दोन तीन गोष्टीवर आपण काम केलं पाहिजे. पहिली गोष्ट आहे आजारच होऊन द्यायचा नाही. त्यासाठी आपल्याला पहिला महत्वाची गोष्ट काय असते, दर तीन महिन्यानं जंताचं औषध देणं. किती जण जंताचं औषध देतात सांगा बरं?
साहेब आता जेवढी मेंढपाळ आहेत की नाही
हा, सगळे देतात. दर तीन महिन्याला जनताचं औषध द्यायचं. आपला सगळ्यात मोठा सोर्स काय माहिती का माहितीचा? आपण कोणीतरी फोन करतो, तू काय पाजलं औषध, बरोबर?
बरोबर. महत्वाचा पॉईंट.
तर दुसरा म्हणतो हे पाजलं तेच घेऊन येतो. तर काय करायचं, एकच औषध कंटिन्यू पाजायचं नाही. तीन महिन्याला प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या औषध गेलं पाहिजे. नाहीतर काय होतं माहित आहे का, दारू पिणारा बघा सुरुवातीला थोडी पितो लगेच चढती, बरोबर? नंतर बाटली पिली तरी काय होत नाही. म्हणजे त्याचं काय होतं की रेजिस्टन्स येतो त्या औषधाला. त्याच्यामुळे काय करायचं, दर तीन महिन्यांनी वेगवेगळं औषध पाजायचं. हा पहिला घ्यायचा मुद्दा, बरोबर? जनताचं औषध पाजूनच घ्यायचं. त्यानंतर दुसरा मुद्दा असतो लसीकरण. किती जण लसी करतात सांगा बरं?
साहेब सगळीच करते त्याकडे
आता आजार कोणते येतात त्याच्याबद्दल महत्वाचं लसीकरण. आपल्याकडे शेळ्या मेंढ्यांना तीन एक चार पाच आजार येतात. एक लाळ येते, बरोबर? नंतर जरबा जरबा येतो. त्यानंतर एक डायरेक्ट मेंढ्या मरतात बघा पावसाळ्यात, गवत कवळे खातात आणि लगेच मरून जातात, फडफड्या म्हणतात त्याला, बरोबर?
एटीची लस
ईटीची लस. त्यानंतर अजून कोणते आजार येतात सांगा
भरपूर.
का कुणाला?
हा, पीपीआर ती तीन वर्षात नाही एकदा घ्यायची.
पीपीआर नाही नाही वर्षाला आता सरकारचा प्रोग्राम आहे की पीपीआर आपल्याला काढूनच टाकायचा आहे, ते वर्षाला लसीकरण करून घ्यायचं.
बर,
त्यानंतर अजून कोणते आजार येतात? घटसर्प, फऱ्या.
येते आहे खरे आता चालू आहे सर.
आता
साहेब आता चिकनगुन्या हे वगैरे म्हणजे सगळं आता चालूच आहे, सध्या चालू आहे.
चिकनगुन्या, फऱ्या सगळे चालू आहेत आता.
आता महत्वाचे एक गोचिड ताप एक चालू आहे बघा, कंटिन्यू जे मेंढ्या असतात ना त्यांना ताप येतो आणि आपण काय म्हणतो, जातो मेडिकलवर एक इंजेक्शन तापाचं घेऊन येतो, मारतो. कुठलाही औषध आहे ना, आपल्याला डॉक्टरकडे गेल्यावर डॉक्टर किती दिवसाच्या गोळ्या देतो?
तीन दिवस,
तीन दिवसाच्या. आपण मेंढ्याला किती दिवस देतो इंजेक्शन?
एक नाही दोन दिवस.
बघा आपण चुकतो का नाही? एकच औषध दिलं ना, आज तीन दिवस आहे ना, तीन औषध आहे.
कोर्स कोर्स हा केलाच पाहिजे.
एक तापावरच डॉक्टर तीन प्रकारच्या गोळ्या देतात बघा माणसाच्या आपल्याला. तसं जनावराचं बी सेम राहतं. जनावराला चार पोट राहतात, त्याचे औषध म्हणून त्यांना पोटात थ्रू औषध देत नाही आपण, पोटामधून इंजेक्शन. एक प्रतिजैवक म्हणजे अँटीबायोटिक, बरोबर, आणि एक चारा खाण्यासाठी. अशी तीन दिवसाची तीन इंजेक्शन तीन दिवस मारायचे, ही काळजी घ्यायची बघा. आणि लसीकरण खूप महत्वाचं आहे जनावरांसाठी.
सरकारी दवाखान्यात लसी भेटतात, त्याचा घ्यायचा आणि तुम्ही मारू शकता किंवा मग डॉक्टरांना बोलवायचं. आता लस मारताना काय काळजी घ्यायची हे पण महत्वाचं आहे. आपण काय करतो, लस आणतो, आईस पॅक मध्ये आणतो, त्याच्यासाठी काय करायचं, एक पाचशे सहाशे रुपयाला डायरेक्ट कॅनच येतं ते, ते घ्यायचं. बरं, ते फ्रीजवर ते आईस पॅक येतो, त्याच्यावर लस ठेवायची, यायचं सकाळी किंवा संध्याकाळी लस मारायची. ही साध्या साध्या गोष्टी जर आपण केल्या तरी आपण काय म्हणायचं, हा या उद्योगात फायद्यात राहणार आहे. आणि आता भविष्यातल्या नवीन पिढींना माझं मत आहे की तुम्ही ती गोट्या पद्धत स्वीकारा का. आता आम्ही बघतो ना जिल्ह्याचं कामकाज, फक्त समाजाची लोक बंदिस्त गोटा करायला लागली आणि आपण काय म्हणतोय, नको आता मेंढे पालन नको, आता दुसरा करू. जर एक तर तुम्ही मुलांना शिकवा, शिकवा शिकवायचं नसेल, जी शिकत नसतील त्यांना बंदिस्त गोटा पालन करायला प्रवृत्त करा, कारण ह्या गोष्टीसाठी भविष्यात भरपूर मागणी येणार आहे. अंडी, मांस याची भविष्यात भरपूर गरज लागणार आहे. कोरोनात लोकांनी काय खाल्लं, फक्त अंडे आणि मटण खाल्लं किंवा चिकन खाल्लं. त्याच्यामुळे भविष्याच्या दृष्टीने विचार करताना आपल्या मुलांसाठी एकतर शाळेत जा, शिका, नाहीतर मग दुसरा हा आपला उद्योग सोडू नका. जर ह्या पिढीने सोडलं तर भविष्यात कोण हा उद्योग करणार नाही. त्यानंतर आता आजार आला, आपण काळजी काय घ्यायची, ते जनावर सेपरेट करायचं.
बाळा बस घेऊन माझं झोप.
आता ह्या ज्या लसी आहेत ह्या बाजारात भेटतात आणि जंताचं औषध दिलं, लस करणार, लायाची लस देणार, घटसर्पची देणार, इटीची देणार, पीपीआरची देणार आणि जरबेची लस देणार. या जर दोन तीन गोष्टी केल्या ना तर त्या नक्कीच आपण ह्या जी आता कसं राहतंय माहित आहे का, आता माझ्या भागात मेंढ्या आहेत ना, त्यांच्या तीस मेंढ्या राहतील,
तुमच्या भागात तीस तीस पंचवीस
तीस चाळीस पन्नास, त्याचं व्यवस्थापन त्यांना व्यवस्थित करता येतं. आता आमच्या भागातले जे मेंढपाळ कसे करतात ते थोड्या थोडक्यात सांगतो. ते पिल्लू जन्मलं, पण त्या पिल्लाला पण महत्वाचा चीक देणं लय खूप महत्वाचं आहे, पहिला चीक, कारण त्याच्या थ्रू त्याला प्रतिकारशक्ती येते. त्याच्यामुळं जन्मलं का त्याला पहिला चीक द्यायचं.
अरे काय
त्यानंतर ते पंधरा वीस दिवसानंतर ते चारा हे खायला सुरुवात करतंय.
कट करते व्हिडिओ.
त्यानंतर त्याला दूध पाजतात. आमच्याकडे हे गाईचं दूध आहे ना, हे लोक लोक विकत घेतात आणि ते त्याला पाजायला चालू करतात.
खाली बस.
ते जमत नसेल तर त्याला दूध पावडर पाजतात. आता ही तुमची संख्या जास्त असते त्याच्यामुळे तुम्हाला ते शक्य होत नाही. त्यानंतर ते काय करतात, खपरी पेंड आणतात, त्याचे भिजवतात आणि छोटे छोटे गोळे करतात आणि ते त्यांना चारतात.
ते होतंय परत ना मोठं, त्याला सकाळ संध्याकाळ दूध, खपरी पेंडीचं छोट छोट गोळ असे ती दहा ते पंधरा करतात आणि ते वीस हजारापर्यंत विकतात, पंधरा ते वीस हजारला. तुमची कितीला जातात इकडे माहित नाही, पण त्या भागाची मी तुम्हाला सांगितली. फक्त तीस मेंढरात ते वर्षाला दोन ते तीन लाख कमवतात. तुमचे शंभर मध्ये तेवढे कमवत नाही तुम्ही, बरोबर? तर आपण काळाच्या ओघात बदललं पाहिजे, ही महत्वाची गोष्ट.
त्यांचं लक्षच नाही त्याकडे आणि कुठनं चल त्याच्या
नाही नाही नाही, आता हे बदलायचं आहे आपल्याला.
असू दे, असू दे, बोलू द्यात का बसा. नाही, खरंच आहे त्यांचं. एक शब्द बोलले चांगलं बोलले.
नाही नाही नाही, आपण काय करायचं आहे, बरोबर आहे, हे जे चाललंय त्याच्यापेक्षा आता आपण बदललं पाहिजे, कारण बदल हा काळाचा महत्वाचा घटक आहे. आपण बदललं तरच पुढचं उत्पादन वाढणार आहे. आणि त्यानंतर आता एक शासनाच्या तुम्हाला दोन तीन योजना सांगतो. एक नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन म्हणून एक केंद्र सरकारचा प्रोजेक्ट आहे, त्याच्यामध्ये शंभर शेळ्या पाच मेंढ्या किंवा शंभर योजना आहे. दुसरी नाविन्यपूर्ण एक एक योजना असते शासनाची, त्याच्यामध्ये दोन म्हैशी देतात किंवा दोन गायी देतात. ह्याचा अर्ज सुटतात, पेपरला बातमी येते, त्यामध्ये अर्ज भरायचा, त्यानंतर गायी खरेदी करायची किंवा म्हैस खरेदी करायची, शासन तुम्हाला पन्नास टक्के अनुदान देतं. त्यानंतर आता महामेष योजना शासनाने चालू केली आहे, राजे यशवंतराव होळकर महामेष योजना. आता ही सगळ्यांना माहित असेल, फक्त ही धनगर समाजासाठी योजना आहे आणि तत्सम जातीतील. ह्याच्यामध्ये पंधरा घटक होते, आता त्यानंतर दोन तीन घटक नवीन झाले. जी चराई अनुदान आहे एक, ज्याला जमीनच नाही कुठे त्याच्यासाठी सरकार पन्नास हजार रुपये देतं एकर कमी, म्हणजे एक गुंठा घेण्यासाठी त्याच्यासाठी पन्नास हजार रुपये देते. आणि त्यानंतर तिसरा आहे कोंबड्या, शंभर पिल्ले पाळण्यासाठी शासन एक योजना देते. आता महामेष योजना भरपूर लोक आहेत, त्याच्याबद्दल सांगतो थोडी माहिती. आता चराई अनुदानाचं भरपूर लोकांचं थोडंफार मंजूर झालं असेल तर
अहो साहेब, ते का नाही
अहो, ते आपल्यापर्यंत मेंढपाळपर्यंत पोहोच.
थांबा थांबा सांगतो.